Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण दिवसाची सुरुवात एक सुंदर, चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून करत असतो. सध्या आजच्या दिवसाची सुरुवात एक पॉझिटिव्ह विचार ऐकून करूया. ऐकूया आजचं विचारधन. एका वेळी एकच काम करा आणि तेही एकाग्रतेने करा. या विचारातून आपल्याला इतकंच समजतं की एकाग्रतेने एकच काम केलं तर ते काम नक्की यशस्वी होतं. चला तर मग यानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रांतर्गत आपण जन्म, मृत्यू आणि काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या इतिहासात अजरामर झाल्या आहे त्यांच्याविषयीची माहिती ऐकत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातील काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होत असतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या dinvishesh या सत्रात. आजच्याच दिवशी घडलेली महत्त्वाची घटना म्हणजे आजच्या दिवशी सन दोन हजार आठ साली आपल्या देशाच्या लष्करी दलाने स्वदेश निर्मित पृथ्वी दोन या जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली होती. आपला देश देखील क्षेपणास्त्राच्या बाबतीत स्वयंपूर्ण होण्याचा प्रयत्न करीत असल्याचे यावरून स्पष्ट होते. चला तर मग यानंतर ऐकूया अजून काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सतराशे सदोतीस साली पोर्तुगीजांकडून जिंकल्यानंतर पेशव्यांनी अर्नाळा किल्ला परत बांधून घेतला. आजच्याच दिवशी अठराशे एकोणतीस साली सिरिल डेमियनला अकॉर्डियन या वाद्याचं पेटंट मिळालं. एकोणीसशे एकोणपन्नास साली पश्चिम जर्मनी हे राष्ट्र अस्तित्वात आलं. आजच्याच दिवशी एकोणीसशे एक्कावन्न साली तिबेट देशाने चीनबरोबर तिबेटच्या शांततेत मुक्तीसाठी सतरा बिंदू करार केला. एकोणीसशे छप्पन्न साली आयुर्विमा व्यवसायाचे राष्ट्रीयीकरण करण्यासंबंधीचे विधेयक मंजूर झाले. आजच्याच दिवशी एकोणीसशे साठ साली निऑन लाईटचे निर्माते जॉर्ज क्लोडे यांचं निधन झालं. त्यांचा जन्म चोवीस सप्टेंबर अठराशे सत्तर रोजी झाला. एकोणीसशे सदोतीस साली रॉकफेलर घराण्यातील पहिले उद्योगपती, स्टँडर्ड ऑइल उद्योग समूह व अमेरिकेच्या संयुक्त संस्थानातील पहिल्या तेल उद्योगाचे संस्थापक जॉन डेव्हिसन रॉकफेलर यांचं निधन झालं. त्यांचा जन्म आठ जुलै अठराशे एकोणचाळीस रोजी झाला. आजच्याच दिवशी अठराशे पंच्याहत्तर साली अमेरिकन उद्योगपती अल्फ्रेड पी स्लोन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू सतरा फेब्रुवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी झाला. अठराशे शहाण्णवमध्ये गायक, अभिनेते, संगीत समीक्षक, संगीत रचनाकार, संगीत दिग्दर्शक व लेखक केशवराव भोळे यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू नऊ नोव्हेंबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी झाला. एकोणीसशे अठरा साली इंग्लिश क्रिकेटपटू डेनिस कॉम्प्टन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे सव्वीस साली मार्क्सवादी कम्युनिस्ट नेते पी गोविंद पिल्लई यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू बावीस नोव्हेंबर दोन हजार बारा साली झाला. एकोणीसशे सव्वीस साली भारतीय बिशप बॅसिल सायदादोर डिसोझा यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू पाच सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी झाला. एकोणीसशे तेहतीस साली मुद्रित शोधन तज्ज्ञ मोहन वेल्हाळ यांचा जन्म झाला. एकोणीसशे एक्कावन्न साली रशियन बुद्धिबळपटू अनातोली कार्पोव यांचा जन्म झाला. अनातोली कार्पोव हे एक रशियन बुद्धिबळ ग्रँडमास्टर आणि माजी विश्व बुद्धिबळ स्पर्धक आहेत. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीत त्यांना ऑर्डर ऑफ लेनिन याचबरोबर आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ प्रेस असोसिएशनने नऊ वेळा सर्वोत्कृष्ट बुद्धिबळ खेळाडू. यानंतर वळूया पुढच्या घटनेकडे. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याण्णव साली जावा प्रोग्रॅमिंग लँग्वेजची पहिली आवृत्ती प्रकाशित केली गेली. एकोणीसशे सत्त्याण्णव साली माउंट एव्हरेस्ट हे सर्वोच्च शिखर सर्वप्रथम सर करणाऱ्या तेनसिंग नोर्गे यांचा नातू ताशी तेनसिंग यांनी माउंट एव्हरेस्ट सर केले. एक हजार बावन्न साली फ्रान्सचा राजा फिलिप पहिला यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणतीस जुलै अकराशे आठ साली झाला. आजच्याच दिवशी सतराशे सात साली स्वीडिश वनस्पतीतज्ञ कार्ल लिनियस यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू दहा जानेवारी सतराशे अठ्ठ्याहत्तर रोजी झाला. एकोणीसशे त्रेचाळीस साली पटकथा लेखक आणि दिग्दर्शक कोवेलमुडी राघवेंद्र यांचा जन्म झाला. एकोणीसशे पंचेचाळीस साली भारतीय दिग्दर्शक, पटकथा लेखक आणि लेखक पद्मराजन यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू चोवीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी झाला. एकोणीसशे पासष्ट साली क्रिकेटपटू वुरकेरी रमन यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अठराशे सत्तावन्न साली फ्रेंच गणितज्ञ ऑगस्टिन कॉशी यांचं निधन झालं.
त्यांचा जन्म एकवीस ऑगस्ट सतराशे एकोणनव्वद रोजी झाला. एकोणीसशे सहा साली नॉर्वेजियन नाटककार, दिग्दर्शक आणि कवी हेनरिक इब्सेन यांचं निधन झालं. त्यांचा जन्म वीस मार्च अठराशे अठ्ठावीस रोजी झाला. दोन हजार चौदा साली भारतीय क्रिकेटर माधव मंत्री यांचं निधन झालं. त्यांचा जन्म एक सप्टेंबर एकोणीसशे एकवीस रोजी झाला. आजच्याच दिवशी दोन हजार चौदा साली भारतीय संगीतकार आणि दिग्दर्शक आनंद मोडक यांचं निधन झालं. त्यांचा जन्म तेरा मे एकोणीसशे एक्कावन्न रोजी झाला. एकोणीसशे एकोणीस साली जयपूरच्या राजमाता महाराणी गायत्री देवी यांचा जन्म झाला. त्यांचा मृत्यू एकोणतीस जुलै दोन हजार नऊ साली झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंच्याहत्तर साली भारतीय सैन्यातील लेफ्टनंट जनरल व व्हिक्टोरिया क्रॉस मिळवणारे पहिले lieutenant general P S Bapat यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. मित्रांनो, तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. त्याकरता तुम्हाला फक्त आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात काही महत्त्वाच्या घडामोडी ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.